नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपल्या घरात संपत्ती असावी आणि ती स्थिर राहून त्यात उत्तरोत्तर वाढ होत राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. लक्ष्मी आपल्या वास्तू स्थिर राहावी म्हणून गजंत लक्ष्मीचा उपयोग केला जातो, म्हणजेच गजलक्ष्मीचा उपयोग केला जातो. ज्याच्या दारी हत्ती झुलतात तेथे सर्व प्रकारचे सुख नांदते अशी आपल्याकडची धारणा आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचे माझ्या क्यूट बेबी बॉय दोन तेवीस या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओद्वारे गजलक्ष्मी म्हणजेच गजंत लक्ष्मीविषयी जाणून घेणार आहोत. तर गजलक्ष्मी ही कुठे ठेवावी, कशी असावी, गजलक्ष्मी कोणत्या दिशेला ठेवावी आणि गजलक्ष्मी घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत, अशा सर्व गोष्टींचा आपण माहिती या व्हिडिओद्वारे पाहत आहोत. तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. तर आजही बरेच ठिकाणी यश, कीर्ती आणि वैभववृद्धीसाठी हत्तीची जोडी पाहण्याची परंपरा आहे. तसेच घरातही गजंत लक्ष्मीची मूर्ती ठेवण्याचे परंपरा आहे. तर देवघरात ठेवण्यासाठी व घरात ठेवण्यासाठी गजलक्ष्मी ही कशी असावी? तर गजलक्ष्मी म्हणजे हत्तीची एक जोडी, जी की चांदीची, पितळीची किंवा पंचधातूची असावी. मूर्ती ही भरीव असावी व ती आतमधून पोकळ किंवा तिला होल असू नये. विकत घेताना मूर्ती ही भरीव आणि कुठेही खंडन नाही ना ते पाहून घ्यावे. हत्तीची मूर्ती घेताना हत्तीची सोंड ही वरच्या दिशेने असायला हवी, कारण वरती सोंड असलेली गजलक्ष्मी ही भाग्य आणि यशाचे प्रतीक मानली जाते व तसेच ही गजलक्ष्मी आपल्या घरातल्यांना व आपल्याला भरभरून आशीर्वाद देते देत असते. त्यामुळे वरती सोंड असलेले हत्ती हा देवघरात व घरात ठेवण्यासाठी खूप चांगला मानला जातो. तसेच हत्ती हा स्थिर न घेता चालत्या अवस्थेमधला म्हणजे चालता हत्ती घ्यावा व त्या हत्तीचा उजवा पाय हा समोर असला पाहिजे, कारण उजवा पाय म्हणजे प्रगतीचे लक्षण. अशा चालत्या अवस्थेमधला हत्ती म्हणजे गजलक्ष्मी आपल्याला घ्यायची आहे. तसेच ही मूर्ती सर्व शुभ चिन्हांनी परिपूर्ण असावी. या मूर्तीवर सोन्याचा वरखा असावा, गडस्तंभावरती गोमुख, कमलपुष्प, श्री गणेश, हरिण असावे. तसेच मोराच्या प्रतिमा या गजलक्ष्मीवर कोरलेले असावे. अशा सर्व चिन्हांनी पर परिपूर्ण असलेल्या गजलक्ष्मी या खूप शुभ मानल्या जातात. आता पाहूया की गजलक्ष्मी कुठे ठेवावी. तर गजलक्ष्मी ही आपण देवघरात किंवा घराच्या मुख्य दरवाजासमोरही ठेवू शकतो. गजलक्ष्मी हे देवघरात ठेवताना गजलक्ष्मीची पाठ ही देवतांकडे व तोंड हे समोरच्या दिशेने ठेवावे.
व मुख्य दरवाजासमोर ठेवताना गजलक्ष्मी ही मुख्य दरवाजाकडे उभी केलेली सोंड करून ठेवावी. आता पाहूयात गजलक्ष्मी ही कोणत्या दिशेला ठेवावी. तर गजलक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावे व गजंतलक्ष्मीची मूर्तीचे मुख हे उत्तर दिशेकडे असावे. घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत? तर ती जी व्यक्ती आपल्या घरात गजलक्ष्मीची स्थापना करते त्यांच्या घरात संपत्ती कायम टिकून राहते व ही संपत्ती टिकून राहून त्यात उत्तरोत्तर वाढ होत राहते. तर तसेच घरात सकारात्मकताही राहते. म्हणून तुम्हीही तुमच्या घरात गजलक्ष्मीची स्थापना नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.